रस्ता रोको नाही डंके की चोट पे आम्हाला सांगायचंय, रस्ता रोको नाही जरांगे, आता रस्ता रोको नाही जरांगे. तुम्हाला आंदोलन करता येतंय, परंतु रस्ता रोको, व्हायलंट, बस जाळ, आम्ही दाखवलं की कशी बस जाळल्या जाती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. उद्यापासून मनोज जरांगे पाटील यांनी या रास्ता रोकोचं आवाहन केलं होतं, परंतु आता हायकोर्टाकडून आणि गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून या रास्ता रोकोसाठी न्यायालयीन अडचणी निर्माण केल्या जात आहेत. जरांग्या डंके की चोट पे रास्ता रोको नाहीच, शांततापूर्ण आंदोलनात रास्ता रोको करता येणार नाही. बघूया काय म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
तो मी नव्हेच, तो मी नव्हेच, तो मी नव्हेच, तुमच्या चॅनलनी डे बिफोर येस्टरडे म्हणजे एक दिवस अगोदर 54 मिनिट 2 सेकंद आम्ही न्यायालयाला दाखवलेत. आम्ही न्यायालयाला तुमच्या चॅनलचा फोटोग्राफ ठेवलेला आहे. जरांग्या म्हणताय कशा प्रकारे रस्ते बंद करायचे, कशा प्रकारे लोकांना त्रास द्यायचा, जरांग्याचा कित्ता न्यायालयासमोर ठेवलाय. आणि आज माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे सहानीच्या खटल्यामध्ये निर्देश दिलेले आहेत, रस्ता रोको नाही जरांगे, आता रस्ता रोको नाही जरांगे, रस्ता रोको नाही डंके की चोट पे आम्हाला सांगायचंय. न्यायालयाने जे आहेत तशा प्रकारचे निरीक्षण नोंदवलेले आहेत. आज न्यायालयाने निरीक्षण नोंदवत सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश पाळा. भारतीय संविधानाची आर्टिकल 19 मध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला आंदोलन करता येतंय, परंतु रस्ता रोको, व्हायलंट, बस जाळ, आम्ही दाखवलं की कशी बस जाळल्या जाती, कसे 30-30 दिवस बसेस बंद होत्या. त्या बसेस बंद असल्यामुळं आमच्या ST महामंडळातील कष्टकऱ्यांना 30 दिवस काम मिळालं नाही, पगार मिळाला नाही. या सगळ्या गंभीर बाबी सांगितल्यानंतर न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये 19 नंबर पॅरामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या सहानीच्या खटल्यात सांगितलेलं आहे की रस्ते वगैरे ऑब्स्ट्रक्शन्स करणे चुकीचे आहे, करता येणार नाहीत. आणि सरकारला सांगितलंय असे जर रस्ते वगैरे बंद होत असतील तर you come into the action.
Chavan, Fadnavis, Shinde यांना मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून पाठिंबा दिला आहे. मग स्वतंत्र आरक्षण दिलंय मराठा समाजाला, हे झालेलं असताना आंदोलनाचं कारण काय, असं छगन भुजबळ बोललेत आता.
तो कोण विचारणार आम्हाला आंदोलनाचं कारण काय? तुला विचारलं का मी, तू कशाला मराठ्यात आणि ओबीसीत वाद लावतो म्हणून? तो कोण आम्हाला विचारणार आहे? आंदोलन कशासाठी आम्ही करतो? आम्हाला अधिकार नाही का? दर दिवस आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला नाही असं आहे का? या वर्षाला केल्यावर त्या वर्षालाच आंदोलन करायचं असं काही आहे का? दिवाळीसारखं ह्या दिवाळी त्या दिवाळीला दिवाळी करायची. आम्ही दर दिवस शांततेत रास्ता रोको करून दर दिवस सरकारला निवेदन देऊ शकतो. तो कोण रे सांगणार आम्हाला?
निवड लग्न आणि परीक्षा पुढे ढकला असं म्हणतायत. निवडणूक म्हटले नाही एवढं बरं झालं. निवडणूक आयोगांना सूचनांचा विचार करेल अशा माणसाला नेता बनवलं याचं मला आश्चर्य वाटतं. हात जोडून हसले भुजबळ.
तुला पाया जोडून हाताला हसा लागेल एखादी बा नसतेत का केळाचे सालपटे खाणारे, तसं तुला टंगडे जोडून हसा लागणार आहे काही दिवसात. तुला परीक्षा ढकला म्हणलोच नाहीत आम्ही, त्यासाठी तुला म्हणतो टायमाला गोळ्या घे. तुला गोळ्या संपल्या तो आहे माझी, याला गोळ्या द्या रे टायमाला. नाशिककरांनी तरी कमीत कमी याला गोळ्याचा खर्च उचलायचा. एकदा म्हणलो नाही आम्ही परीक्षा पुढे ढकला म्हणून. परीक्षा ठेवा पण त्यांना सहकार्य करा हे सांगितलं आहे. अडचण येता कामा नये काही विद्यार्थ्यांना, शांततेत आंदोलन झालं पाहिजे. आणि नेमकं निवडणूक ढकला म्हणलो म्हणा मी, आणि तू निवडणूकच ढकलू नका म्हणतो. तो ऐकण्यात फरक झाला आहे, तो आऊट झाला, तू आऊट झाला. आणि नेता तूच होय, मला नाही व्हायचं, तूच होय म्हणजे मध्ये जायला सोपं जात. कांदे शिल्लक राहिले सडलेले कांदे की तुला खायला होते, तो त्याच कामाचा. काय सगळ्यात मोठी घाण डाग लागला आहे ही ओबीसी बांधवाला, दलिंदर सगळ्या दुनियाचं.
दादा, जरांगे पाटलांच्या शब्दात दम राहिलेला नाही, जे दिले त्यात समाधान मानावा. विजय वडेट्टीवारांनी जरांगे पाटील यांना सल्ला दिलाय. त्याचबरोबर जरांगे पाटलांच्या भाषेमध्ये आता गरमी दिसते, गर्व दिसतो. वडेट्टीवार.
आता दम तुम्ही नका शिकू म्हणा मला. तुमचं बघा धोरण कसं टेकत ह्या बाहेर कुठं त्याचं त्या धोरणाला लागा. मराठ्याच्या नादात लागायला सांगितलं का राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यावर टीका कर म्हणून? विरोधी पक्ष नेता आहे का कोणी? तो घराचं पद आहे का ते स्वतःचं? जनतेचं पद आहे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघतो आमच्या? तू मुंबईत नाही बघितले का? तुला हगायला जाता आलं नसेल, इकडून तिकडे जाता आलं नसेल. हे असले राहुल गांधी साहेब हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तर पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडं आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तू काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? परत म्हणते तर एकेरी बोलतो, नीट बोलायला की नीट बोला ना. आमचा दम काय बघतो? आमचा दम बघायला गेलं तर तुला हगायला जागा नाही सापडायची.
पाटील, तुमचं पहिलं उपोषण, दुसरं उपोषण, तिसरं उपोषण, सर्वांचं लक्ष केंद्रित होतंय आणि तुमचं एक पॅटर्न आहे, टप्प्यांमध्ये तेव्हा तुम्ही जे उपोषण करता ते यशस्वी ठरतं. मात्र भुजबळ असं म्हणतात की मनोज जरांगे मारुतीचं शेपूट आहे, शांत बसणार नाही, ते वाढतच राहणार.
तो इकडेच येणार आहे ती शेपूट. गोधडी घेऊन थांब, नाही तो जाईन कुंकड. हा शेपूट तो इकडेच येणार आहे म्हणत.
हार्दिक पटेल यांनी गुजरातमध्ये 5-5 लाखांच्या सभा घेतल्या. जरांगे पाटलांचाही हार्दिक पटेल होईल असं वडेट्टीवार म्हणाले.
त्याला तर काही कळतं की नाही का ना? हे एवढं मोठं दिसतंय, चांगलं दिसतंय. राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं, राहुल गांधी साहेबांनी तो मराठ्याच्या विरोधात बोलत जा म्हणून. मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला. सगळा सोपडा साफ होईल, नीट राह ना. राजकीय करिअर बरबाद करून टाकशील. विरोधी पक्षाने आता सगळ्याच आहे. काय म्हणला देऊ?
तुमचा पण हार्दिक पटेल होईल म्हणून.
ते तुम्हाला धंदे जमत येते, तुम्हीच केलाय त्याचा देव. हा, तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग. हा, तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग. भुई सपाट नीट बोला शिका राहुल गांधी साहेब याला, नाही त्याला जाऊ दे तिकडचं करा समुद्राचं एखाद्या विरोधी पक्षाने. आता जनतेचं नका करू याला, म्हणजे तिकडे खेकडे फेकडे धरी.
दादा, चॅनल्सनी तुमच्या विरोधात बोलणाऱ्यांच्या बातम्या दाखवल्याने काल तुम्ही संताप व्यक्त केला होता. प्रसार माध्यमे म्हणून प्रत्येक बातमी दाखवणं आमचं काम आहे, तर अशा प्रकारे संताप व्यक्त करणं लोकशाहीच्या विरोधात नाही का असं वाटत?
अहो कुठं संताप व्यक्त केला? तुमचं चॅनलच म्हणायला लागलं बा एकटंच लई. संताप तरी व्यक्त केला का? म्हणलो मी एवढा मोठा व्यासपीठ उभा राहिलं त्याला, म्हणलो मी कोणाचा संताप व्यक्त केलाय? अहो तुमच्यासारख्याच गुणगान कोणाचेच गात नाही मी, कोणाचेच नाही गात. इतके गुणगान होतो तुमच्या सगळ्या चॅनलच्या प्रतिनिधीचे. मी म्हणलो फक्त की एवढे मोठमोठाले त्याला व्यासपीठ उभं राहिले याचा अर्थ राजकारण हातात. तुम्ही लय वेळ दाखवलं म्हणून तुम्हाला शंका आली काय?